RPI नेते तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त पैठण येथील शासकीय रुग्णालयात पैठण नगरीचे माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे यांच्या हस्ते फळ वाटप करण्यात आले.
यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष लक्ष्मण आवटे, भाजपा शहर अध्यक्ष सिद्धार्थ परदेशी, नगरसेवक बंडू आंधळे, विजय चाटुबळे, लक्ष्मीकांत पसारे, विजय आचार्य, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंडित किल्लारीकर, डॉक्टर रवी राठोड, पोलीस जमादार कावळे, तारा हिवाळे, शिरसाट, सर्व वैद्यकीय कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन रिपाई जिल्हा उपाध्यक्ष सुनील आडसूळ, पैठण तालुका अध्यक्ष जगन्नाथ साळवे, सागर पोटफाडे, पैठण शहर अध्यक्ष जितू पोटफाडे, मुकेश साळवे, शहर उपाध्यक्ष अशोक सोनटक्के, साजन शेख, आकाश साळवे आदी उपस्थित होते. Gautam Mankar, MCN news, Paithan.
त्याच्यात एवढी काळजी घेतो फक्त.
आज आपल्या सर्वांचे नेते आदरणीय या देशाचे केंद्रीय मंत्री रामदासभाई आठवले साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे. महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व रिपाई, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्याशी सर्व हितचिंतक सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलेत. आम्ही सगळ्यांच्या वतीनं त्यांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून सर्व त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आज आम्ही घाटी रुग्णालयामध्ये या ठिकाणी आलो आहे. त्यांना फळांचं वाटप सर्व रुग्णांना या ठिकाणी केलं आहे. निश्चितपणे त्यांचं जे कार्य आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अनेक वर्षापासून ते केंद्रीय मंत्री आहे, सर्व समाजासाठी ते नेहमी या ठिकाणी झटत असतात आणि सर्व समाजाला त्या ठिकाणी न्याय देत असतात. मी आमच्या सर्वांच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांना मनापासून या ठिकाणी दीर्घायुष्याच्या, उदंड आरोग्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.